महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकारणात हलचल आहे. खरं तर राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा टप्पा जवळ आलाय. म्हणजेच काय तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत. महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या या निवडणुकांमध्ये कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. भाजपनं आतापर्यंत असा स्पष्ट संकेत दिलेला नाहीये की भाजप ही निवडणूक स्वबळावर लढणार की पुन्हा महायुतीच्या बॅनरखाली मैदानात उतरणार. पण जागा वाटप, स्थानिक समीकरण आणि गटातल्या स्पर्धेमुळे एकत्र लढणं कठीण जातंय हे नक्की. आणि याच सर्व पार्श्वभूमीवर fadnavis एक असा नवा मोहरा मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहेत ज्यामुळे सर्वच राजकीय पक्षांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. हा मोहरा म्हणजे नेमकं कोण आणि यामागं नेमकी राजकीय खेळी कोणती, fadnavis काय डाव टाकतायत, नेमका विषय काय आहे, सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Lok Sabha निवडणुकीतील पराभवानंतर आणि विधानसभा निवडणुकीतील यशानंतर भाजप पुढच्या मोठ्या टप्प्यावर म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर लक्ष केंद्रित करत आहे. याच पार्श्वभूमीवर मंगळवारी ravindra chavan यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात येणार असून पक्षाच्या संघटनात्मक व युवा कार्यकर्त्यांच्या सशक्तीकरणाची जबाबदारी त्यांच्यावर येणार आहे. मंगळवारी म्हणजेच आज 1 जुलै रोजी आमदार ravindra chavan यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड केली जाणार असल्याचं 2 दिवसापूर्वी सांगितलं गेलं होतं. भाजपचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष chandrashekharBavankule यांच्या जागी आता चव्हाणांची वर्णी लागणार आहे. एकेकाळी मंत्रिपदाची धुरा असणाऱ्या ravindra चव्हाणांच्या हाती आता पक्ष संघटनेची सूत्र असणार आहेत. येत्या काळात पक्ष संघटनेच्या बळकटीसोबतच युवा कार्यकर्त्यांना घडवण्यासाठी व त्यांना काम करण्यासाठी प्रोत्साहित करण्याचं नवं आव्हान त्यांच्या समोर असणार आहे. ravindra chavan यांच्या नेतृत्वाखाली भाजप सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत संघटनात्मक गती आणण्याच्या रणनीतीवर जोमानं पुढे जात आहे. मंत्रालयाच्या हालचाली, युवा व महिला कार्यकर्त्यांना संघटित करणं तसंच महायुतीतल्या भूमिका यामध्ये समतोल राखत पक्षाने लक्ष केंद्रित केलंय. मुख्यमंत्र्यांच्या नव्या मंत्रिमंडळ विस्तारात ravindra chavan यांना स्थान न मिळाल्यानं ते नाराजही झाले नव्हते. शांतपणे पक्षाच्या निर्णयाचं त्यांनी पालन करून त्यांनी सक्तीकडे तोंड न वळवता संघटनात्मक जबाबदाऱ्या स्वीकारल्या, ज्यामुळं पक्षानं त्यांच्यावर नव्या जबाबदाऱ्यांसाठी प्रचंड विश्वास ठेवला असल्याचं बोललं जातंय. ravindra chavan यांनी मंत्रिपदी ठळकपणे उमेदवारी नसली तरी संयमीपणे भूमिका जाणवत पक्षाचे धोरण स्वीकारले. यामुळं त्यांच्यावर पक्षाच्या सामर्थ्य, संघटनात्मक बांधणी व युवा कार्यकर्त्यांच्या प्रेरणेचे ताबा सोपवण्यात आलाय. महायुतीच्या या महत्त्वाच्या काळात त्यांच्या संघटनात्मक क्षमतेवर बऱ्याच अपेक्षा ठेवण्यात येत आहेत. ravindra chavan हे डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे सलग चौथ्यांदा प्रतिनिधित्व करणारे अग्रेसर नेते आहेत. 2024 मध्ये त्यांनी चौथी वेगळी पारी सुरू केली. त्यांनी आपल्या पराभूत मतांचा संतुलित वापर करत मोठा विजय मिळवला. 2019 ते 2023 दरम्यान सार्वजनिक बांधकाम मंत्रालयात काम करताना त्यांनी राज्यातील रस्ते, पूल तसेच इमारतींच्या विकासासाठी 92,000 कोटींचे प्रकल्प यशस्वीपणे हाताळलेत. डोंबिवली कल्याण परिसरातील 377 कोटींच्या रस्त्यांचे प्रकल्प तेच मंजूर करून लागूही केले. मुंबई गोवा महामार्गातील जमीन हस्तांतरणात घटनात्मक प्रगती घडवली. कोकणातील लोकांना नुकसान भरपाई मिळवून देणं यासाठीही त्यांनी भूमिका बजावली आहे. ravindra chavan हे कार्यक्षम, परिणाम प्रेरित आणि संघटनात्मक दृष्ट्या दक्ष राजकीय नेतृत्व म्हणून ओळखले जातात. मंत्रिमंडळ न मिळाल्यामुळे त्यांच्यावर दबाव निर्माण झालाय, परंतु प्रदेशाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती ही भाजपची रणनीती दिल्लीतून जाणीवपूर्वक केलेली पाऊल आहे असंही बोललं जातंय. आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीदरम्यान त्यांची भूमिका निर्णायक ठरणार असल्याच्या चर्चाही सर्वत्र होत आहेत. ravindra chavan प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर महायुतीचे मित्रपक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीला सोबत ठेवण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. त्यांच्यासोबत मतभेद असतानाही संवाद साधणं, महायुती टिकवून ठेवण्यासाठी संयम ठेवून निर्णय घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. याशिवाय चव्हाण यांना निवडणुकीपूर्व काळात निवडणूक युती संरचना, कार्यकर्त्यांशी संवाद, समन्वय आणि संयमात एकसंध परिणामकारकता आवश्यक आहे. जर त्यांनी दिलेल्या टिप्स आणि ठिकाईने हा मार्ग अवलंबला तर महायुती टिकून राहील आणि स्थानिक स्तरावर बीजेपीचं तसंच मित्रपक्षांसोबत यशस्वी वाटचाल शक्य होईल. सार्वजनिकरित्या समोर येऊन आक्रमक प्रतिक्रिया देताना पक्षाने उदाहरण ठरवलेल्या चाकोरीमध्ये राहूनच वागणं हे एक मोठं आव्हान असणार आहे. हेच लक्षण चव्हाण यांनी भाजपच्या मांडणीला पूरक ठरणार आहे. राजकीय संतुलन राखणं आणि विरोधकांना पराभूत करत असताना मित्रपक्षावर अप्रत्यक्षपणे आघात न होऊन या निकषांचं सांभाळणं ही त्यांच्या पुढची महत्त्वपूर्ण जबाबदारी ठरणार आहे. एकनाथ शिंदे त्यांच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच ठाण्यात ravindra chavan यांना शिवसेनेला दिलेलं आव्हान आणि विविध माध्यमातून एकात्मिक विरोध उभा करणं हे त्यांच्या सामर्थ्याचं प्रतीक मानलं जाते. ठाणे जिल्ह्यात येत्या काळात 6 महापालिका, 2 नगर परिषदा आणि 2 नगरपंचायती निवडणूक होणार आहेत. या दौऱ्यात भाजपला मोठ्या प्रमाणात मजबूतपणा मिळवून देण्याची संधी चव्हाण यांच्या नेतृत्वात आहे. ravindra chavan यांची संयमी, संवादात्मक आणि प्रखर राजकीय समजूत असलेली भूमिका ही आगामी काळात भाजपसाठी निर्णायक ठरू शकते. सत्ताधारी युतीमध्ये नेतृत्व संघटनेची गरज आहे आणि ती भूमिका पार पाडताना त्यांची राजकीय परिपक्वता पाहिली जाईल. तरीही येणारा काळ जरी त्यांची सत्व परीक्षा घेणारा असला तरी पक्षांनी टाकलेल्या मोठ्या जबाबदारीला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांना करावा लागणार आहे हे नक्की. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? भाजप किंबहुना fadnavisांनी घेतलेला प्रदेशाध्यक्ष पदाबाबतचा हा निर्णय भाजपसाठी फायद्याचा ठरेल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.